देशभरात आज 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं. याचवेळी राज्यातही स्वातंत्र्य दिनाचा उत्सव धूमधडाक्यात सुरू आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर हिंगणवेढे येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच भास्कर कराड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे उपसरपंच उषा सुनील वाघ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जनार्दन स्वामी माध्यमिक विद्या मंदिर येथे सरपंच भास्कर कराड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण हिंगणवेढे गावामधून विद्यार्थ्यांनी प्रभातफेरी काढत नागरिकांना देशहिताचे धडे दिले. त्याचप्रमाणे कवायत नृत्य सादर केले. तसेच माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पथसंचालन सादर करत राष्ट्रध्वजाला सलामी दिली. त्यासोबतच विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्यावर सुरेख आणि सुंदर रांगोळीचे प्रदर्शन आयोजित केले. या प्रसंगी क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेचे संचालक तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, society chairman, vice chairman, society सदस्य, गावातील सर्व मित्रमंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.